कोकण म्हणजे सह्याद्री आणि सिंधुसागर यांचा वरदहस्त लाभलेली एक अद्भुत भूमी. या भूमीत जलदुर्गांची आणि किनारी दुर्गांची अक्षरशः रेलचेल आहे. ठाणे जिल्ह्यापासून सिंधुदुर्गपर्यंत पसरलेल्या किनारपट्टीवरती वसई, कुलाबा, जंजिरा, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, सिंधुदुर्गसारखे अनेक इतिहासप्रसिद्ध किल्ले सागराशी सलगी करत ठाण मांडून उभे आहेत. या सर्व जलदुर्ग व किनारी दुर्गांच्या मांदियाळीत एक दुर्ग त्यावरील अनोख्या बांधकाम शैलीमुळे आपल्या मनावर एक वेगळीच छाप सोडतो. पोर्तुगीजांच्या स्थापत्यशैलीचे दर्शन घडवणारा हा दुर्ग म्हणजे किल्ले कोर्लई होय. किल्ले कोर्लईला भेट देण्यासाठी आपणाला अलिबाग मुरुड जंजिरा रस्त्याने रेवदंड्यानंतर कुंडलिका खाडीवरील पूल ओलांडून कोर्लई गाव गाठावे लागते. गावाबाहेर कुंडलिका खाडीच्या मुखापाशी समुद्रात असलेल्या अदमासे 250 ते 300 फूट उंचीच्या टेकडीवरती हा किल्ला स्थित आहे. हा किल्ला तिन्ही बाजूनी सागराने संपूर्णपणे वेढलेला असून याच्या एका बाजूला जमीन आहे. पंडित महादेवशास्त्री जोशींनी आपल्या महाराष्ट्राची धारातीर्थी या पुस्तकात जिथे कुंडलिकेने सागराला मुखार्पण केले त्या प्रीतिसंगमावरचा कोर्लई जणू तीर्थोपाध्याय आहे असे या दुर्गाचे वर्णन केले आहे. किल्ल्यावर जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. आपण मात्र समुद्रकिनारा व कोर्लईचा किल्ला यांच्यामधून गड पायथ्याशी असलेल्या लाईट हाऊसकडे जाणारा रस्ता निवडावा. या लाईट हाऊस जवळील पायऱ्यांच्या मार्गाने वर आल्यावरती आपण चोर दरवाजाने गड प्रवेश करतो. कोर्लई किल्ला हा दक्षिणोत्तर पसरलेला असून या गडाला रुंदी कमी पण लांबी बऱ्यापैकी लाभली आहे. किल्ल्याचे बांधकाम हे समुद्रसपाटीपासून बालेकिल्ल्यापर्यंतचा असे एकंदरीत 7 टप्प्यात आले आहे. लाईट हाऊस जवळील पायऱ्यांच्या मार्गाने आपण कोर्लई किल्ल्याच्या तिसऱ्या टप्प्यात प्रवेश करतो. बालेकिल्ल्यावरती जाण्यापूर्वी आपण डावीकडील दरवाजाने प्रवेश करतो. बालेकिल्ल्यावर जाण्यापूर्वी आपण डावीकडच्या दरवाजाने सुरुवातीचे म्हणजे समुद्राजवळचे दोन टप्पे पाहून घ्यायचे. या किल्ल्याचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे या गडाच्या प्रत्येक टप्प्यात मजबूत तटबंदी व टप्प्यातून दुसऱ्या टप्प्यात जाण्यासाठी प्रवेशद्वार बांधण्यात आले आहे. गड प्रवेश केलेल्या ठिकाणाहून डावीकडे वळलो तर आपण एका मागोमाग एक असे दोन दरवाजे पार करत समुद्राजवळील गडाच्या पहिल्या टप्प्याकडे येऊन पोहोचतो. या मार्गात पश्चिमेकडे व पूर्वेकडे दोन दरवाजे असून क्रुसाची बातेरी नावाचे एक दगडी शिल्प आहे. तसेच डाव्या हातास आपणास तटबंदीमध्ये दारू कोठार व सैनिकांसाठी बांधण्यात आलेल्या खोल्या दिसून येतात. सन 1521मध्ये दियोगो लोपिश दी सिकैर या पोर्तुगीजाच्या गव्हर्नरने निजामशहाकडे परवानगी मागून सर्वात प्रथम येथे जहाजांसाठी धक्का बांधला. त्यानंतर येथे माची बांधून त्याने क्रुसाची बातेरी नावाचा स्तंभ उभा केला. या माचीच्या पूर्वेला दर्या दरवाजा असून तिथून खाली उतरल्यावरती आपण या धक्क्यावरती येऊन पोहोचतो. तर पश्चिमेला दरवाजाने आपण चोर दरवाजाच्या पायथ्याशी असलेल्या लाईट हाऊसकडे जाऊ शकतो. कोर्लई गडाच्या समुद्रालगतचा हा भाग पाहून आपण पुन्हा माघारी फिरून चोर दरवाजाच्या समोरचा म्हणजे गडाचा तिसरा टप्पा गाठायचा. पुढे आपण एका प्रवेशद्वाराने गडाच्या चौथ्या टप्प्यात दाखल होतो. कोर्लई गडाचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे येथील बुरुजावरती पोर्तुगीजांच्या विविध संतांची नावं कोरलेली आपणास दिसून येतात. पाचव्या टप्प्यात प्रवेश करण्यापूर्वी बालेकिल्ल्याचा मुख्य दरवाजा पार करावा लागतो. या दरवाजाच्या दोन्ही बुरुजावरती तोफा मांडून ठेवलेल्या आहेत. पाचव्या टप्प्यानंतर रत्नेश्वर महादेवाचे एक छोटेखानी मंदिर आहे. या मंदिरासमोर एक तुळशी वृंदावन आहे. रत्नेश्वर महादेवाचा परिसर पाहून पुढे गेल्यावरती उजव्या हाताला एक भक्कम बांधणीचा वाडा आहे. या वाड्याच्या प्रवेशद्वारातून आत गेल्यावरती 1.5 फूट लांबी रुंदीचे खोल खड्डे आपणास पाहावयास मिळतात. यातून खाली डोकावून पाहिल्यास आपणास पाण्याचं टाकं दिसून येतं. गडावरील पिण्याच्या पाण्याचा हा एकमेव साठा आहे. हे वैशिष्ट्यपूर्ण टाके पाहून आपण गडाच्या सहाव्या टप्प्यात प्रवेश करतो. या टप्प्यात प्रवेश केल्यावरती प्रवेशद्वाराच्या पोर्तुगीज राजचिन्हासहित एक शिलालेख कोरलेला दिसून येतो. पुढे डाव्या बाजूवरील बुरुजावरती स्पेड्रो नाव कोरलेले आहे. येथेच बुरुजाजवळ जमिनीवरील आडवा ठेवलेला एक शिलालेख आहे. हे सर्व अवशेष पाहून पुढे गेल्यावरती डाव्या हातास कोर्लई किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार लागते. या दरवाजाच्या माथ्यावरती येथे लढल्याशिवाय प्रवेश नाही या अर्थाचा शिलालेख कोरलेला आहे. हे खणखणीत प्रवेशद्वार पाहून आपण गडाच्या मध्यभागी असलेल्या माद्री द देऊस नावाच्या भव्य चर्चपाशी येऊन पोहोचतो. या चर्चची वास्तू आजही सुस्थितीत आहे. चर्चच्या पुढे गडाच्या शेवटचा टप्पा आहे. या टप्प्याकडे असलेल्या प्रवेशद्वाराच्या माथ्यावरती पृथ्वीच्या आकृती कोरलेला एक शिलालेख आहे. या शिलालेखावर असे लिहिले आहे की येथे पोहोचण्यापूर्वी अंतरिक्षाचा मार्ग पत्करावा लागेल. एकंदरीत कोर्लई किल्ल्याची बांधणी ही लढाऊ पद्धतीची आहे. समुद्रसपाटीपासून बालेकिल्ल्यापर्यंत जाण्यासाठी आपणास कित्येक दरवाजे ओलांडावे लागतात. शिवाय आजही कोर्लई किल्ल्याच्या कित्येक बुरुजांवरती एकेकाळी शत्रूवरती आग ओकणाऱ्या तोफा आपणास पाहावयास मिळतात. त्यामुळे गडावरती चालून येणाऱ्या शत्रूला या शेवटच्या टप्प्यापर्यंत पोहोचणे केवळ अशक्य होते.
गडाची एकंदरीत मजबूत बांधणी पाहता या शिलालेखाचा अर्थ आपणास समजून येतो. गडाच्या या शेवटच्या टप्प्यात पोर्तुगीज बांधकाम शैलीतील एक षटकोनी बुरुजसुद्धा आहे. पुढे उजव्या हाताला चुनेगच्ची बांधकामातील एक सुंदर नक्षीदार कोनाडा आपणास दिसून येतो. गडाच्या या दक्षिण बाजूल डाव्या हाताला आपणास दोन तोफा दिसून येतात. यातील एका तोफेच्या मुखाशी कुत्र्याचे तोंड कोरलेले आहे. याच प्रकारची कुत्र्याचे तोंड असलेली तोफ आपणास खांदेरी किल्ल्यावर सुद्धा पाहावयास मिळते. अशा रीतीने कोर्लई गडाची आपली भटकंती पूर्ण होते. कोर्लई किल्ल्याचे वर्णन करताना द कौतुक नावाचा पोर्तुगीज इतिहासकार लिहितो, हा किल्ला फारच भव्य असून यावर फक्त जमिनीच्याच बाजूने हल्ला चढवणं शक्य आहे. समुद्र व खाडी यांच्यामधून एक खंदक खणलेला असून त्याच्या वरच्या पुलावरती फक्त आत प्रवेश करता येतो. हा पूल अडवून टाकला की किल्ला अगदी अभेद्य. याच्या प्रवेशद्वारावर एक मोठा सिंह काढलेला असून त्याखाली येथे लढल्याशिवाय आत प्रवेश नाही अशी अक्षरे कोरलेली आहेत. किल्ल्याच्या मध्यवर्ती बालेकिल्ला असून त्याच्या शिखरावर एक गरुड पक्षी काढलेला आहे. या पक्षाच्या खाली येथे पोहोचण्यापूर्वी अंतरिक्षाचा मार्ग पत्करावा लागेल असे दर्पोक्तीपूर्ण वचन कोरलेले आहे. कोर्लई किल्ल्याची उभारणी बुरहान नावाच्या दुसऱ्या निजामशहाने केली. 1594मध्ये निजामशहाकडून हा किल्ला ताब्यात घेताना पोर्तुगीजांना आपले रक्त व किल्ल्याला या किल्ल्यावरती सांडावे लागले. पोर्तुगीजांनी कोर्लईच्या फरद खान नावाच्या किल्लेदारास कैद करून त्याच्या मुलीसह त्याला सक्तीने ख्रिश्चन धर्म स्वीकारावा लागला. नंतर त्याने रवानगी पोर्तुगीजकडे करण्यात आली. यानंतर हा किल्ला कायमच पोर्तुगीजांच्या महत्त्वाचे लष्करी केंद्र म्हणून कार्यरत होता. पोर्तुगीजांनी यांची मजबूत डागडुजी केली. संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत 1683 साली चौल बंदराबरोबरच मराठ्यांनी कोर्लई किल्ल्यावरही हल्ला केला होता. मराठ्यांकडील 6 गुप्तहेरांनी आवाज न करता गडावर चढून जाण्याचा प्रयत्न करून तेथील पहारेकऱ्यांना मारले, परंतु तटावरती चढणारे मराठे पकडले गेले. त्यामुळे पोर्तुगीजांना हल्ल्याची कल्पना आली. त्यांनी तोफा उडवून मराठ्यांना हल्ला परतावून लावला. अशा प्रकारे संभाजी महाराजांनी हा किल्ला घेण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यात त्यांना यश आले नाही. पुढे चिमाजी आप्पांनी वसईप्रमाणेच कोर्लई किल्ला घेण्याचे ठरवले होते. यासाठी त्यांना मदत झाली ते तळेगडाच्या हवालदाराची सुभानजी मानकर यांची. चिमाजी आप्पांनी सुभानजीला कोरलईवर आक्रमण करावयास पाठवले.
इसवी सनाच्या 1739च्या मार्चमध्ये निधड्या छातीची 500-600 माणसं घेऊन सुबाजी मानकर यांनी कोर्लईवर धाड टाकली. आपल्या पराक्रमाने सुबाजींनी फिरंग्यांची चांगलीच कोंडी करून फिरंग्यांना शरणागती पत्करायला लावली. साधारण 1740च्या सुमारास हा किल्ला मराठ्यांच्या हातात आला. गडाचा ताबा मिळाल्यानंतर चिमाजी आप्पांनी गडावरती रत्नेश्वर महादेवाचे मंदिर बांधले. पुढे नानासाहेब पेशव्यांच्या काळात जंजिऱ्याच्या सिद्दीबरोबर संघर्ष चालू असताना किल्लेदार मुकुंद गोपाळ यांच्या पत्रातून कोर्लई किल्ल्यावरची दुरावस्था आपणास लक्षात येते. या पत्रात मुकुंद गोपाळ म्हणतात, आम्हास बरेच वचन होते की रेवदंड्यास जाऊन सुभेदार याचे पत्र आम्हास पाठवावे, म्हणजे रोजमुरा पाठवीन. त्यास आम्ही पत्रे पाठविली. आज 22 दिवस झाले, पत्राचा जाबही नाही व रोजमुराही नाही. खायास एक पैसा नाही, लोक उपाशी मरतात. सुभेदार कर्ज एक पैका देत नाही. आमची कोणाची ओळख नाही. आम्हास आपण रणात पाठवून फजिती करू नये. येथे तरी रोज चाकरी पडली, रात्रंदिवस कंबर बांधून बसावे लागते. लोकांवरही हुकूम चालत नाही. याचा व पोटाचा बंदोबस्त लवकर झाला पाहिजे. आता आमच्याने धीर धरवत नाही. एकंदरीत शिवाजी महाराजांनी सुरू केलेली, संभाजी महाराजांनी जपलेली गडावरची व्यवस्था ही कालांतराने कशी लोप पावत चालली याचे हे पत्र उदाहरण आहे. पुढे हा किल्ला पेशवाईच्या शेवटच्या मराठ्यांच्या ताब्यात राहिला. 1818 साली इंग्रजांनी हा किल्ला जिंकून घेतला. कोर्लई किल्ला खऱ्या अर्थाने एक देखणा व सर्वांगसुंदर किल्ला आहे. पोर्तुगीजांच्या पद्धतीच्या स्थापत्यशैलीमुळे हा किल्ला दुर्गप्रेमींनी आवर्जून लक्षात राहतो. दो कुटो याने 1600च्या काळामध्ये या दुर्गाच्या मजबूतीचे वर्णन करताना त्या काळात इथे 70 तोफा आणि 800 शिबंदी असल्याचे वर्णन केलंय. अहमदनगरचा निजामशहा आणि पोर्तुगीजांची या परिसरात भयानक लढाई झाली. अहमदनगरचा निजामशहाचं त्या काळी अहमदनगरच्या आसपासचा प्रदेश ते थेट समुद्रकिनाऱ्यापर्यंत राज्य होतं. निजामाचं हुसैनी नावाचं गलबत मक्केवरून येत होतं. ते पोर्तुगीजांनी बुडवलं म्हणून निजामाचा त्यांच्यावरती राग होता. त्यांनी या रेवदंडाच्या परिसरात पोर्तुगीजांना सळो की पळो करून ठेवलं. पण हार मानतील ते पोर्तुगीज कसले. त्यांनी रेवदंडा बंदरामध्ये बेसावध निजामाच्या सैनिकांवरती हल्ला केला. फक्त 400 पोर्तुगीजांनी 1200 निजामांच्या सैन्याचा खात्मा केला. रेवदंडाचा किल्लेदार आणि त्याच्या मुलीला ताब्यात घेऊन पोर्तुगालला नेलं आणि धर्मपरिवर्तन करून त्यांना ख्रिश्चन केलं. 1740पर्यंत हा किल्ला पोर्तुगीजांच्या ताब्यात होता. छत्रपती संभाजी महाराजांनी जिंकण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना ते यश लाभलं नाही. त्यानंतर वसईच्या मोहिमेच्या सुमारास मराठ्यांनी कोर्लई जिंकून घेतला.
अशा या पोर्तुगीज, निजामशहा आणि मराठ्यांच्या साक्षीला हा किल्ला पुढे आजही तग धरून आहे. याच किल्ल्याच्या अलीकडे रेवदंडा किनाऱ्यावरती आपल्याला रेवदंडाचा भुईकोट किल्ला पाहायला मिळतो. साधारण 2000 वर्षापूर्वीपासून चौल येथे समुद्रामार्गे होणाऱ्या व्यापाराचे महत्त्व वाढत होते. 6व्या शतकामध्ये या ठिकाणी व्यापार खूप मोठ्या प्रमाणात वाढला होता. 10व्या ते 12व्या शतकापर्यंत भारतातील स्थानिक राज्यकर्त्यांनी येथे राज्य केले. त्यांनी या ठिकाणी असलेल्या बंदरांचा उपयोग व्यापारासाठी केला. 15व्या शतकामध्ये या ठिकाणी निजामाचे शासन होते. अहमदनगरचा निजामशहा या ठिकाणी शासन करत असताना पोर्तुगीजांचा प्रवेश या देशामध्ये झाला. रेवदंडाची क्षमता व्यापारी दृष्टिकोनातून पोर्तुगीजांनी ओळखली आणि तो हस्तगत केला. चौल मध्ययुगीन काळात सुमारे 2000 वर्षाआधी भोज आणि बिंबदेव राजांनी येथे राज्य केले होते. 14व्या शतकात आणि 15व्या शतकात या ठिकाणी बहामनीचे सुलतान राज्य केले. 16व्या शतकात निजामशाही उदयास आली, त्यांनी इथे राज्य केले. 16व्या ते 17व्या शतकामध्ये पोर्तुगीज या ठिकाणी राज्य करत होते. 1508मध्ये इजिप्शियन मामलूक आणि गुजरातचा सुलतान यांच्या संयुक्त सैन्याने पोर्तुगीज सुलतानांचा पराभव केला. निजामशहाच्या परवानगीने 1521मध्ये पोर्तुगीजांनी आपली पहिली वसाहत येथे सुरू केली होती. 1570 ते 71 आणि 1594मध्ये अनेक आक्रमणांपासून पोर्तुगीजांनी या किल्ल्याचे रक्षण केले. 1740मध्ये मराठ्यांनी हा किल्ला ताब्यात घेतला आणि त्यानंतर 1806मध्ये किल्ला ईस्ट इंडिया कंपनीला देण्यात आला. असा हा रेवदंडा किल्ल्याचा प्रवास आपल्याला अभ्यास केला तर सापडतो. भारतीय पौराणिक कथेनुसार हे ठिकाण पूर्वी रेवती क्षेत्र म्हणून ओळखले जात असे. इतिहासात असे बोलले जाते की भगवान कृष्णाने हे स्थान बलरामाच्या पत्नीला त्यांचा विवाह सोहळ्यात रेवती म्हणून ओळखले आणि नंतर त्यांच्या नावावरून रेवती क्षेत्र असे ठेवले.
रेवदंडा किल्ला हा एक जीर्ण अवस्थेत असलेला किल्ला आहे. किल्ल्याचा परीघ सुमारे 5 किलोमीटर असा आहे. संपूर्ण तटबंदीला दोन मुख्य दरवाजे आहेत, एक उत्तरेकडून तर एक दक्षिणेकडून. त्यापैकी उत्तरेकडील दरवाजा जमिनीच्या जोडणीसाठी आणि दक्षिणेतील दरवाजा समुद्राला जाण्यासाठी वापरला जात असे. हा मार्ग रेवदंडा खाडीतून मुख्य समुद्राला जातो. उत्तर आणि दक्षिण दरवाजा थेट दगडांनी बनवलेला एक लांब रस्त्याने जोडलेला आहे. आता कंपाऊंडच्या फक्त पश्चिमेकडील भागात प्राचीन किल्ल्याचे काही अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. उरलेला भाग कालांतराने घरे, शेतजमिनी असलेल्या रेवदंडा शेतजमिनी असलेले रेवदंडा गाव बनवलेले आहे. रेवदंडा बीचवरील वाळू काळ्या रंगाची. किल्ल्याला 4 मजली बुरुज आहे. त्याच्या भिंतीमध्ये 2 तोफा आहेत. मुख्य भिंतीच्या खाली एक जुना रस्ता आहे जो सध्या बंद ठेवलेला आहे. रेवदंडा हे भारतातील पहिले ठिकाण होते जेथे अफनासी निकितन हा पहिला रशियन प्रवासी उतरला होता. रेवदंडा किल्ल्यावरती 7 खणी मनोऱ्यांचे 7 पैकी 4 मजले बाकी आहेत. या मनोऱ्याला पोर्तुगीज आरमाराचा रखवालदार म्हणत, कारण या मनोऱ्यावरून उत्तरेला मुंबईपर्यंत व दक्षिणेला जंजिऱ्यापर्यंत टेहळणी करता येत होती. पोर्तुगीज कॅप्टन सोज यांनी 1528मध्ये निजामशहाची परवानगी घेऊन हा किल्ला बांधण्यास सुरुवात केली होती. त्याआधी 1516मध्ये पोर्तुगीजांनी कारखान्यासाठी स्क्वेअर टॉवर नावाची इमारत येथे बांधली. त्याची तटबंदी 1521 ते 1524 दरम्यान बांधण्यात आली होती. 22 जुलै 1683च्या रात्री मराठ्यांनी रेवदंड्यावरती हल्ला केला होता, परंतु पोर्तुगीजांनी तो उधळून लावला. मराठ्यांनी रेवदंडाला वेढा घातला. पोर्तुगीजांनी फोंडावरती हल्ला करून तो तोडला. त्यामुळे मराठ्यांना वेढा सोडावा लागला. 25 नोव्हेंबर 1740च्या करारानुसार साष्टीमधील गावांच्या बदल्यात पोर्तुगीजांनी रेवदंडा आणि कोरलाईचे नियंत्रण मराठ्यांना दिले. 1806मध्ये ते इंग्रजांनी ताब्यात घेतले. 1817मध्ये अंग्रेजांनी किल्ला जिंकला, पण लवकरच 1818मध्ये किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. रेवदंडा किल्ल्याचा परीघ 5 किलोमीटर, तटबंदी संपूर्ण गावाला वेढून असल्याने बहुतेक किल्ला तो खाजगी मालमत्ता असल्याने तो दिसत नाही. मध्ययुगीन काळातील इतिहासातील पाने चाळताना या रेवदंडा किल्ल्याचा आणखी एक उल्लेख येतो, तो म्हणजे इसवी सनाच्या 1636मध्ये निजामशाही वाचवताना शहाजी राजांनी रेवदंड्याच्या कॅप्टनकडे मदत मागितली असता त्यांनी तो नकार दिला होता.
त्यामुळे ज्या निजामशाहीच्या परवानगीने पोर्तुगीजांनी येथे आपले गलबत बांधले तीच निजामशाही पुढे बुडाली, परंतु पोर्तुगीजांनी पुढे 200 वर्ष शासन या भागात केले. रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यात रेवस ते कुंडलिका खाडीपर्यंतचा समुद्रकिनाऱ्यालगतचा निसर्ग सौंदर्याने नटलेला हा भाग अष्टागार म्हणून देखील ओळखला जातो. या अष्टागारात दक्षिण पूर्वेकडील कुंडलिका खाडीवरचे शेवटचे गाव म्हणजे हे रेवदंडा. रेवदंडा म्हणजे प्राचीन चौलचाच एक भाग होता. मूळ चौलच्या 2-3 पखाड्या स्वतंत्र करून रेवदंडा आकारास आल्याने आजही या परिसराचा उल्लेख चौल रेवदंडा असाच केला जातो. त्यामुळे निसर्ग सौंदर्याने भरलेल्या व मुंबई पुण्यापासून काहीच तासाच्या अंतरावर असलेल्या या कोर्लई आणि रेवदंडा किल्ल्यांना आणि जलदुर्गांना नक्कीच एकदा भेट द्या.